नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यानंतर महाराष्ट्र शासनामार्फत त्याचबरोबर केंद्र सरकारमार्फत विविध पदांसाठी सध्या भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. जवळपास बारा हजार प्लस जागांसाठी सध्या रिक्रुटमेंट चालू आहे, ज्यामध्ये तुम्ही जर पदवीधर असाल तर दहा हजार प्लस किंवा दहावी बारावी उत्तीर्णवर सुद्धा तुम्ही दोन हजार प्लस जागांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. सर्व या महत्त्वाच्या भरतींचा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये घेणार आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू देणार आहे सर्व भरतींचा, जेणेकरून तुम्हाला जर त्या भरतींबाबत माहिती नसेल, आयडिया नसेल तर अधिक माहिती घेऊन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. लक्षात घ्या, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अनेक जाहिराती अशा प्रकारच्या प्रसिद्ध होणार आहेत, त्यामुळे मेक शुअर तुम्ही Maha Jobs चॅनलला सबस्क्राईब कराल. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मेक शुअर मित्रांनो सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा, अपडेट आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. डिटेलमध्ये जर माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये विचारू शकता. पहिली जी जाहिरात आहे ती या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे I B P S मार्फत. यामध्ये दोन महत्त्वाची पदे आहेत मित्रांनो, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. I B P S मार्फत कॉमन रिक्रुटमेंट टेस्ट मित्रांनो होत आहे. यामध्ये officer scale one two three आणि ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी मराठीमधून तुम्ही एक्झाम देऊ शकता. महाराष्ट्रामध्येच तुम्हाला या ठिकाणी एक्झाम सेंटर आणि नोकरी ठिकाण सुद्धा मिळणार आहे. बघा, यामध्ये जी दोन महत्त्वाची पदे आहेत, टोटल नऊ हजार नऊशे पंच्याण्णव जागा आहेत. त्यातील दोन महत्त्वाची पदे आहेत ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पजच्या पाच हजार पाचशे पंचेचाळीस जागा आहेत आणि ऑफिसर स्केल वनच्या तीन हजार चारशे नव्याण्णव जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. या दोन व्यतिरिक्त आणखीनही काही जागा आहेत ज्याची माहिती तुम्ही अधिक माहिती ही नोटिफिकेशनमध्ये किंवा आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ अवेलेबल आहे त्यामध्ये घेऊ शकता. मात्र पहिल्या दोन पदांसाठी अप्लाय करण्यासाठी बॅचलर डिग्री तुमच्याकडे असेल कोणत्याही विषयामध्ये तर तुम्ही अप्लाय या ठिकाणी करू शकता. आणि ज्या ठिकाणी अप्लाय करणार आहे त्या ठिकाणची लोकल लँग्वेज तुम्हाला महाराष्ट्रामधून अप्लाय करायचं असेल तर मराठी लँग्वेज असणे आवश्यक आहे. याच फक्त गोष्टी या ठिकाणी मागितल्या आहेत. त्यामुळे हे बेसिक क्वालिफिकेशन असेल तुम्ही तर या ठिकाणी अर्ज करणे महत्त्वाचं आहे. अर्ज तुम्ही नक्की या ठिकाणी करू शकता. यासाठी काही महत्त्वाचे डेट्स बघा, सात तारखेपासून सुरुवात झालेली आहे, सात जूनपासून आणि सत्तावीस तारखेपर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करणे मित्रांनो महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. याचे ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्यामार्फत तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. हा पहिला जॉब अपडेट मी या ठिकाणी दिलेला आहे, ज्यामध्ये नऊ हजार प्लस जागा किंवा जवळपास दहा हजार जागा भरल्या जात आहेत. दुसरी रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो बी एस एफ मार्फत होत आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स मार्फत. यामध्ये दोन पदे कॅटेगरीमधील भरली जात आहेत. Assistant sub inspector stenographer, combined stenographer आणि वॉरंट ऑफिसर पर्सनल असिस्टंटच्या दोनशे त्रेचाळीस जागा आहेत. तर हेड कॉन्स्टेबल मिनिस्ट्रियल आणि त्याबरोबर हवालदार क्लर्कच्या बाराशे त्र्याऐंशी जागा, असे टोटल पंधराशे सव्वीस जागा या भरतीमार्फत या ठिकाणी मित्रांनो होत आहेत. आता या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी अगेन या ठिकाणी बारावी उत्तीर्ण असाल बेसिक क्वालिफिकेशन तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. अर्थात या व्यतिरिक्त तुम्हाला फिजिकल क्वालिफिकेशन सुद्धा असणे आवश्यक आहे, ज्याची माहिती तुम्ही अधिक नोटिफिकेशनमध्ये किंवा जो चॅनलवर आपल्या व्हिडिओ अवेलेबल आहे त्यामार्फत घेऊ शकता. यामध्ये अप्लाय करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला बी एस एफच्या official recruit dot B S F dot G O V dot in या वेबसाईटला व्हिजिट करायचा. अगेन यासाठी नऊ सहा पासून आठ जुलैपर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. यासाठी टाइम आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी सुद्धा प्रयत्न करू शकाल.
पुढची जी रिक्रुटमेंट आहे मित्रांनो ती Cotton Corporation of India Limited यांच्यामार्फत होत आहे. फार महत्त्वाची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. नोकरी ठिकाण तुमचं या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी असली तरी नवी मुंबई या ठिकाणी जे हेडक्वार्टर्स आहेत त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळे नक्कीच सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची या ठिकाणी संधी आहे. भारतीय कापूस निगम किंवा Cotton Corporation of India Limited यांच्यामार्फत डिरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आता पदे कोणकोणती आहेत बघा या ठिकाणी, तर assistant manager legal, assistant manager official language, त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंग, मार्केटिंग, अकाउंट्स, या व्यतिरिक्त ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ह आणि ज्युनियर असिस्टंटचे अकाउंट्स, जनरल आणि हिंदी ट्रान्सलेटरची विविध पदे भरली जाणार आहेत. जर तुमचं बी एस सी ॲग्री झालेलं असाल तर यातील मेजॉरिटी पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. याची लिंक अगेन आपल्या याच्या व्हिडिओ डिटेलमध्ये अगेन आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी पाहून अधिक माहिती या ठिकाणी घेऊ शकता. मात्र नक्कीच भरपूर यामध्ये जवळपास दोनशे प्लस जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत आणि बी एस सी ॲग्री झालेल्या कॅन्डिडेट्सना चांगली संधी आहे, ते या ठिकाणी प्रयत्न करू शकतात. यासाठी अप्लाय करण्यासाठी कॉटन कॉर्पोरेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. अगेन बारा तारखेपासून सुरुवात झालेली आहे जूनच्या आणि सात जुलैपर्यंत, माफ करा दोन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. ही तिसरी जाहिरात आहे महत्त्वाची अशी आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. पुढची जाहिरात बघा या ठिकाणी मित्रांनो, दहावी उत्तीर्ण तुम्हाला नोकरीची संधी सेंट्रल बँक ऑफ इंडिया मार्फत घेऊन आलेली आहेत. अर्थात यासाठी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. ऑनलाईन अप्लिकेशन तुम्ही त्यावेळी केलेलं असेल तर आता करण्याची गरज नाही आहे. ही केस मित्रांनो कोर्टामध्ये चालू होती, त्याचा निकाल लागल्यानंतर पुन्हा तुम्हाला एक सात ते आठ दिवसाचा टाइम यासाठी अप्लाय करण्यासाठी दिलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता जी पदे भरली जाणार आहेत ते आहे सफाई कर्मचारीचं सब स्टाफ किंवा ऑर सब स्टाफचं पद भरलं जाणार आहे, ज्यासाठी पे स्केल सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचा या ठिकाणी मिळत आहे. या व्यतिरिक्त ॲडिशनल जे बेनिफिट्स आहेत ते भरपूर आहेत मित्रांनो, त्यामुळे नक्की तुम्ही या ठिकाणी सुद्धा प्रयत्न करणे आवश्यक आहे. सगळ्यात जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. तुम्ही बघू शकता एम एम झेड ओ आणि पुणे टोटल चारशे चौऱ्याऐंशी पैकी सगळ्यात जास्त जागा एकशे अठरा या महाराष्ट्रामध्ये भरल्या जाणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला अर्ज करणे हे महत्त्वाचं आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. जर तुम्ही दहावी पासवर अर्ज करणार असाल तर या ठिकाणी करू शकाल. यासाठी क्वालिफिकेशन टेन्थ पास असाल, दहावी उत्तीर्ण असाल, किती पर्सेंटेज तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया या ठिकाणी त्यांनी मागितलेला नाही आहे. पुढे बघा पुढची भरती किंवा यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी डेट्स बघा एकवीस सहा पासून सत्तावीस सहा पर्यंत. अगेन फक्त एका आठवड्याचा किंवा आठ दिवसाचा टाइम त्यांनी दिलेला आहे, कारण यासाठी ऑलरेडी ऍप्लिकेशन जे आहे ते डिसेंबर दोन हजार तेवीस मधून मागवले आलेले होते. सध्या यासाठी सात दिवसांचा टाइम तुम्हाला एक्स्ट्रा या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक आहे. अर्ज केलेला नसेल तर करून ठेवा, एका एक्झामद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन जे ते होऊन जाईल. नंतर महत्त्वाची लास्टची भरती जी आहे ती मित्रांनो महाराष्ट्र शासनामार्फत होत आहे. या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यांच्यामार्फत ही ही सुद्धा मित्रांनो एक महत्त्वाची भरती आहे, ज्यासाठी अठरा सहा दोन हजार चोवीसला या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये या ठिकाणी वाहन चालक पदासाठी टोटल पाच अधिक तीन अशी रिक्त होणारी टोटल पदे आठ आहेत. या आठ पदांसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी तुम्हाला एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशेचा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी सुद्धा चांगली राहणार आहे. तुम्ही या ठिकाणी सुद्धा प्रयत्न करणे आवश्यक राहील. यासाठी एकवीस ते अडतीस वर्ष एज लिमिट, ओपनसाठी एकवीस ते त्रेचाळीस या ठिकाणी जे एज लिमिट असणार आहे ते कॅटेगरी वाईज जे असणार आहे ते तुम्हाला मिळत आहे. हे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. कमीत कमी दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला ड्रायव्हिंग येणे आवश्यक आहे आणि एक्सपिरियन्स सुद्धा असणे आवश्यक आहे. याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकता. यासाठी अप्लाय करण्यासाठी बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. एकोणीस सहा पासून तीन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करता येईल. या ठिकाणी पेमेंट कंप्लीट केल्याशिवाय तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही, तेव्हा मेक शुअर तुम्ही पेमेंट सुद्धा कंप्लीट कराल. असे मित्रांनो पाच वेगवेगळे जॉब अपडेट्स मी या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत. सर्व भरत्या सध्या सुरू आहेत, काही दिवस शिल्लक आहेत अर्ज करण्यासाठी. अर्ज करून ठेवणे महत्त्वाचं आहे. प्रिपरेशन तुम्ही त्यानंतर करू शकता, किंबहुना तुम्ही जर प्रिपरेशन या ठिकाणी करत असाल तर सर्वात महत्त्वाचं आहे त्या ठिकाणी दिलेल्या टाईममध्ये अर्ज करणे. शेवटच्या दिवसापर्यंत थांबू नका, कारण शेवटच्या दिवशी सर्व्हरचे इश्यू असतात, त्यामुळे तुमचा अर्ज घेतला जाऊ शकत नाही किंवा काही वेळा तो रिजेक्ट त्या ठिकाणी मित्रांनो प्रोसेस जी आहे ती कंप्लीट होत नाही. त्या व्यतिरिक्त तुम्ही मित्रांनो लवकरात लवकर अर्ज करणे महत्त्वाचं आहे. यापैकी कोणत्याही एका भरतीचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर ऑलरेडी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहू शकता. आणखीन काही क्वेश्चन्स असतील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. यापुढे असेच जॉब अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे, त्यामुळे मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. येणाऱ्या महाराष्ट्रामधील निवडणुकीच्या तोंडावर भरपूर जाहिराती प्रसिद्ध होतील अशी अपेक्षा आहे. त्या सर्व भरतींचे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. धन्यवाद.